नैसर्गिक शिवसेना आणि भाजप एकत्र होते आणि याच्यावर आता मी फार भाष्य नाही करणार पण नक्कीच याची ताकद वाढलेलीच असणार आहे आणि हे विषय वेगळा आहे हा लोकसभेचा विषय आहे लोकसभेमध्ये एक असा चेहरा लागतो जो चेहरा या सगळ्यांना एकत्र बसवू शकतो एकत्र बांधू शकतो कारण लोकसभेची निवडणूक ही वेगळी असते या सगळ्यांच्या मुद्द्याच्या पार असते तर ते करण्यात बऱ्यापैकी यश आम्हाला आलेलं आहे सर्वजण एका मुखाने या लोकसभेच्या विजयाच्या दृष्टीने कामाला लागले ला आहेत तर विजय तर निश्चित आहे आता ता किती ताकद वाढेल कळेल चार जूनला बऱ्यापैकी त्याच्यावर सगळ्यांना कळेल की काय काय आम्हाला फायदा या सगळ्या गोष्टीचा झालेला आहे